नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चिकन तंदुरी. तर त्यासाठी मी एक किलो चिकन घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चिकनचे पीस कट करून आणलेत. तर त्यासाठी मी एक मोठी वाटी भरून दही घेतलं आहे, चिकन मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद, अद्रक लसूणची पेस्ट, फूड कलर आणि चवीपुरतं मीठ. फूड कलर बिलकुल ऑप्शनल आहे. आता मी दही एका बाउलमध्ये काढून घेते. त्यामध्ये हाफ टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून चिकन मसाला, चवीपुरता मीठ, थोडासा फूड कलर आणि अद्रक लसूणची पेस्ट एक टीस्पून. हे सगळं मिक्स करून घेते. हा सगळा मसाला चिकनवर टाकून मी चिकन मॅरिनेट करते. सर्व मसाल्यामध्ये चिकन आपलं व्यवस्थित कोट झालं पाहिजे. आता मी हे चार ते पाच तासासाठी फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नऊ ते दहा तासही ठेवू शकता. माझ्याकडे ही जुनी बार्बिक्यू ग्रिल आहे, त्याच्यावर मी तंदुरी करायला घेणार आहे. त्यात कोळसा घालून मी पेटवून घेतला आहे आणि त्यावर जाळी ठेवून बटर गरम करायला ठेवलं. आता बटर गरम झालं आहे, ते आपण साईडला काढून घेऊया. आता हे मॅरिनेट झालेले चिकनचे पीसेस मी ग्रिलवर व्यवस्थित लावून घेते. सगळे चिकनचे पीसेस लावून झालेत. आता पाच मिनिटानंतर आपल्याला याला पलटी मारून घ्यायचं आहे. सगळे पीस पलटी करून घ्यायचे. त्यानंतर मी त्याला बटर लावणार आहे. एक साईडला बटर लावून झालं आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला पुन्हा हे पीसेस पलटी मारून त्या दुसऱ्या साईडलाही बटर लावून घ्यायचं आहे.
असेच आपल्याला चार ते पाच वेळा पाच पाच मिनिटाच्या अंतरावर पीस पलटी करून घ्यायचे. आता वीस ते पंचवीस मिनिटांनंतर तंदुरी रेडी झाले. मी जे पीस रेडी झाले ते काढून घेते आणि जे थोडे कच्चे वाटतात ते पुन्हा पलटी मारून घेते. तंदुरी रेडी आहे. तिला एका प्लेटमध्ये सर्व करते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबा.